नमस्कार, मी डॉक्टर विजय महाजन. आज आपण इचलकरंजीमध्ये आहोत. अ, सांगली नाक्यावरती हे घर आहे. आपण अ, श्री बेडगे यांच्या घरी आलेलो आहोत. तर आपण बघू शकता की त्यांनी त्यांच्या घराच्या छतावरती अशा प्रकारे माळव सगळा केलेला आहे. हे कोथिंबीर आहे आणि गवती चहा पण लावलेला आहे. इकडं काय लावले?
ग गवारी.
गवारी. हे गवार लावलेले आहे त्यांनी, आपण बघू शकतो.
आलं आलं लावलेलं.
आलं पण लावलेलं आहे त्यांनी, हळद लावलेली आहे. त्यानंतर इकडं कोरफड लावलेली आहे, इकडं पण गवार आहे, कढीपत्ता लावलाय, तुम्हाला दिसतोय बघा.
तुळशीदान.
फुलं आहेत आणि तुळस आहे. तर आणि दुसरं कुठलं आहे?
ते
क-
कॉईन आहे.
कॉईन लावलेलं आहे, बरोबर. तर अशा प्रकारे ही झाडं जी आपल्याला दिसत आहेत, तर तुमच्याकडं अशा प्रकारचा छत असेल, टेरेस असेल, तर तुम्ही आग्नेय कोपरा आहे, आग्नेय कोपऱ्याला तुळस आणि हे अशा प्रकारचं जर हिरवा पालेभाज्या जर लावल्या तर तो घरामध्ये समृद्धी घेऊन येणार आहे. म्हणून आग्नेय कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे तुमच्याकडे जागा असेल तर नक्कीच अशी हिरवळ तुम्ही लावा. आणि पूर्वेपर्यंत तुम्ही ही छोटी झाडं लावू शकता, जी वाढू शकत नाहीत अशा प्रकारची, तर ती पूर्वेकडं ही झाडं तुम्ही लावू शकता. ठीक आहे. त्यानंतर आपण बघू हा यांचा दक्षिण कोपरा आहे. तर यांनी हा जड केलेला आहे. जड वस्तू तुम्ही दक्षिणेला ठेवू शकता, परंतु असं पाण्याचा ड्रम वगैरे ठेवू नका. हा ड्रम निळा लवकर उचलून इकडे ठेवा. हा ड्रम जरी तुम्ही उत्तरेला ठेवला तर तुमच्या पैशाची आवक वाढायला मदत होते.
हा.
त्यानंतर आपण वरती बघतोय नैऋत्य दिशा आहे.
हम्म.
नैऋत्य दिशेला पाण्याच्या टाक्या. नैऋत्य ही पितरांची दिशा आहे, पूतना राक्षसिनीची दिशा आहे. तर नैऋत्यला अशा प्रकारच्या पाण्याच्या टाक्या जर आल्या तर त्या घरामध्ये पायदुखी, कंबरदुखी, मूळव्याध, heart attack, blood pressure असे त्रास होऊ शकतात.
हा.
नैऋत्यला पाणी चालत नाही. तर शक्यतो हा पश्चिम प्रभाग आहे वरुणाचा, इथं तुम्ही पश्चिमेला पाण्याची टाकी ठेवा, पण ही टाकी काढून एकतर इकडे उत्तरेला घ्या किंवा तिकडे वायव्येला घ्या. पण ही जर सध्या आपण तुम्ही पाण्याची टाकी इकडे उत्तरेला ठेवून बघितली चाळीस दिवस, तर तुम्हाला पैसे वाढतायत असा अनुभव आपल्याला येईल.
हा. हम्म. बरोबर.
यांचा आपण बघू शकतो ही उत्तर दिशा ओपन आहे, त्यामुळे काही ना काही यांना नक्की मदत होणार.
हो.
तर तुम्ही रोज स- सकाळी इकडे येऊन उत्तरेला कुबेराय नमः असं एकवीस वेळा नमस्कार करून कामाला बाहेर पडा, तर तुमची कामं होतील. इकडं रोज तुपाचा सकाळ संध्याकाळ कुबेराच्या नावाने दिवा लावा आणि तर तुमची बरीचशी कामं सुरू होतील. आता आपण खाली बघूया.